विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्षेत्रफळ, आयत व चौरस या घटकाविषयी माहिती घेऊया. क्षेत्रफळ म्हणजे काय? एखाद्या आकृतीने पृष्ठभागावर वाप व्यापलेल्या जागेचं माप म्हणजे त्या आकृतीचं क्षेत्रफळ होय. उदाहरणामध्ये एखाद्या रूम मध्ये आपल्याला फरशी बसवायची आहे, तर त्या रूम मध्ये फरशी बसवण्यासाठी एकूण किती फरशा लागतील किंवा त्या फरशा किती जागा व्यापतील, ह्या ते जागेचं असलेले जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राला आपण क्षेत्रफळ असे म्हणतो. चौरस सेंटीमीटर, चौरस मीटर आणि चौरस किलोमीटर ही क्षेत्रफळाची प्रमाणित एकके आहे. तर क्षेत्रफळाची पहिल्यांदा आपण सूत्रे बघू. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. उदाहरणामध्ये एका आयताची लांबी वीस सेंटीमीटर व रुंदी पंधरा सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? आता या ठिकाणी आपण सूत्र बघितल्याप्रमाणे आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. या ठिकाणी लांबी आहे वीस सेंटीमीटर आणि रुंदी आहे पंधरा सेंटीमीटर, म्हणजेच पंधरा गुणिले वीस, पंधरा शून्य शून्य, पंधरा गुणिले तीस म्हणजे तीनशे चौरस सेमी. कारण आपण आताच बघितलं की सेमीमध्ये एखादी माहिती दिली असेल आणि त्याचे क्षेत्रफळ काढायचे असेल तर ते जेव्हा आपण लिहितो तेव्हा ते चौरस सेंटीमीटर मीटर मध्ये असेल तर चौरस मीटर मध्ये, किलोमीटर मध्ये असेल तर चौरस किलोमीटर मध्ये लिहितात. दुसरं आहे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू म्हणजेच बाजूचा वर्ग. एखाद्या क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला चौरसाची जर लांबी दिली असेल तर ते बाजू गुणिले बाजू, कारण चौरसाच्या चारी बाजू एकाच मापाच्या समान लांबीच्या असतात, म्हणून बाजूचा वर्ग आपल्याला करावा लागतो. उदाहरणामध्ये एका चौरसाची बाजू आठ सेंटीमीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती? आता या ठिकाणी आपल्याला बाजूचा वर्ग बघायचा आहे, म्हणजेच या ठिकाणी आठचा वर्ग म्हणजेच चौसष्ट चौरस सेमी एवढं त्या चौरसाचं क्षेत्रफळ येईल. आता अशाच पद्धतीची काही परीक्षाभिमुख जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची माहिती आपण घेऊया. एक, एका चौरसाची परिमिती बत्तीस मीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? एक चाळीस चौरस मीटर, दोन अठ्ठेचाळीस चौरस मीटर, तीन चौसष्ट चौरस मीटर, चार बत्तीस चौरस मीटर. आता या ठिकाणी आयता एका चौरसाची परिमिती आपल्याला विचारलेली आहे, तर चौरसाची परिमिती आपल्याला काढत असताना चौरस हा चारही बाजू त्याच्या समान असतील. म्हणजे या चार बाजूची जी लांबी परिमिती असेल तिला म्हणजे तिची चार भाग असतील. म्हणजे चार न जर आपण याला भागितलं तर याच आठ मीटर, म्हणजे प्रत्येक बाजू ही आठ आठ आठ, प्रत्येक बाजू ही आठ मीटर मापाची येईल. आणि आपल्याला या माहितीवरून त्याचे क्षेत्रफळ काढायचे. क्षेत्रफळाचं सूत्र आहे चौरसाचे क्षेत्रफळ आहे बाजूचा वर्ग म्हणजेच आठचा वर्ग, आठचा वर्ग होईल चौसष्ट चौरस मीटर. म्हणून पर्याय क्रमांक तीन चौसष्ट चौरस मीटर हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे चौरसाची परिमितीवरून आपल्याला क्षेत्रफळ कसं काढायचं हे याद्वारे समजलं. दुसरं आहे एका आयताची परिमिती साठ सेमी असून त्याचे क्षेत्रफळ दोनशे चौरस सेमी आहे तर त्याची लांबी व रुंदी किती. आता या ठिकाणी आपल्याला आयत काढावा लागेल आणि परिमिती सांगितलं की याच्या समोरा समोरील बाजू ह्या समान लांबीच्या आयताच्या असतात. तर या ठिकाणी आपल्याला कोणतंही माप लांबीचे किंवा रुंदीचे दिले नाही, पण पर्याय दिलेले एक अकरा व एकोणीस, दोन अठरा व बारा, तीन वीस व दहा, चार तेरा व सतरा. आता या पर्यायाद्वारे आपल्याला याचं उत्तर काढता येईल. पर्याय क्रमांक एक मध्ये अकरा व एकोणीस आहे म्हणजे बावीस आणि अडोतीस याची परिमिती साठ येत आहे. परंतु जेव्हा क्षेत्रफळ आपण काढू, आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी आहे, अकरा आणि एकोणावीस यांचा गुणाकार हा दोनशे येणार. दुसरा पर्याय आहे अठरा व बारा, अठरा दोन्ही छत्तीस आणि बारा दोन्ही चोवीस, परिमिती साठ येईल, परंतु अठरा आणि बारा यांचा गुणाकार हा दोनशे येणार. तिसरा आहे वीस व दहा, यामध्ये याची परिमिती ही साठ येईल आणि गुणाकार हा दोनशे येईल. चौथा आहे तेरा व सतरा, याची परिमिती ही आपल्याला चौतीस आणि सव्वीस, चौतीस आणि सव्वीस परिमिती साठ येत आहे, परंतु तेरा आणि सतरा यांचा गुणाकार हा दोनशे चौरस सेंटीमीटर येणार नाही. म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये याची वीस वीस दहा दहा सेमी ही लांबी व रुंदी झाली आणि क्षेत्रफळामध्ये लांबी गुणिले रुंदी म्हणजे वीस गुणिले दहा तर त्याचं दोनशे चौरस सेमी येत आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन जो आहे तो या ठिकाणी बरोबर आहे.
अशा स्वरूपाच्या एखादं उदाहरण असेल तर पर्यायातून आपल्याला त्या ठिकाणी उत्तर देखील शोधावं लागतं. तिसरा आहे, चौरसाच्या बाजूची लांबी निम्मी झाल्यास त्याच्या क्षेत्रफळावर काय परिणाम होईल? एक, क्षेत्रफळ निमपट होईल. एक, दोन, क्षेत्रफळ दुप्पट होईल. तीन, क्षेत्रफळ पावपट होईल. चार, क्षेत्रफळ चौपट होईल. एका उदाहरणाद्वारे, उदाहरणार्थ एक हे आहे आणि हा जो चौरस आहे तो आठ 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 आठ. आता आणि बी याची त्यांनी सांगितलं की लांबी निम्मी झाल्यास, म्हणजे बी जो आहे आपण त्याला चार करू, चार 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 चार. आता याचं क्षेत्रफळ काढलं तर आठचा वर्ग हे होईल चौसष्ट चौरस सेमी. आणि याचं क्षेत्रफळ काढलं चारचा वर्ग तर ते होईल सोळा चौरस सेमी. आता त्यांनी आपल्याला विचारलंय की क्षेत्रफळावर काय परिणाम होईल जर त्या चौरसाच्या बाजूची लांबी निम्मी झाली, तर एच चौसष्ट आणि बीच सोळा येत आहे. आणि मग त्याचं कसं, त्याच्यामध्ये काय बदल झाला, किती पट झालं, पावपट, निमपट, दुप्पट, चौपट, काय झालं ते आपल्याला बघायचं आहे. म्हणजे आधी चौसष्ट होतं, त्याचं सोळा झालं, सोळा एक सोळा सोळा चौक चौसष्ट म्हणजे एक छेद चार, म्हणजेच काय झालं ते पावपट झालं. काय झालं त्याचं, त्या चौसष्ट होतं त्याचं काय झालं सोळा झालं, म्हणजे चौसष्ट पैकी त्याचं सोळा झालं म्हणजे ते पंचवीस टक्के किंवा एक छेद चार किंवा त्याला पावपट म्हणता येईल. म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये त्या जर एखाद्या चौरसाच्या बाजूची लांबी निम्मी झाल्यास त्याचे क्षेत्रफळ हे पावपट होईल. दुसऱ्या उदाहरणाद्वारे आपण देखील हे सिद्ध करू शकतो. अशाच पद्धतीने आज आपण क्षेत्रफळ या घटकाअंतर्गत आयत व चौरसाच्या क्षेत्रफळाची सूत्रे व त्यावर आधारित उदाहरणे यांची माहिती घेतली. धन्यवाद.